रमाबाई आंबेडकर अनुसूचित जाती मुलामुलींची निवासी व अनिवासी आश्रमशाळा निंबर्गी येथे गुढीपाडवा पट वाढवा या उपक्रमांतर्गत गावातून प्रवेशोत्सव व ग्रंथदिंडी काढण्यात आली. संपूर्ण गावातून विद्यार्थ्यांनी ग्रंथ पालखीत तुकाराम गाथा ठेवून सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या व राष्ट्र उभारणीसाठी योगदान देणाऱ्या विविध महापुरुषांवर आधारित ग्रंथ आणि पुस्तकांची दिंडी काढली. गावातील विविध भागातून या दिंडीच्या माध्यमातून शिक्षण व प्रवेशावर आधारित विविध घोषणा देण्यात आल्या. मुलामुलींचे शिक्षण किती महत्त्वाचे आहे यावर वेगवेगळ्या प्रकारच्या घोषणा देऊन लोकांमध्ये जागृती घडवली. सदर प्रवेश दिंडीस उत्तम प्रतिसाद लाभला असून निंबर्गी गावातील पालकांनी प्रवेश अर्ज भरून आपापल्या पाल्यांचा प्रवेश निश्चित केला. सदर कार्यक्रमात पखवाज, टाळ, मृदुंग आदी साहित्य घेतलेल्या वारकरी वेशातील बालचमूंनी गावकऱ्यांचे लक्ष वेधून घेतले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे संचालक सिद्धाराम वाघ, मुख्याध्यापिका प्रतिभा जाधव, अश्विनी बनसोडे, वैष्णवी चव्हाण, आरती चव्हाण, सुनीता पवार, सुरेखा नाटेकर, वैष्णवी पाटोळे, अर्चना राठोड, अमित तिकटे, पूजा तिकटे, राहुल दुपारगुडे, सोमनाथ तळेकर, अजित चुंगीवडियार, महेश कोळी, रितेश जाधव, पूजा ककमारे या कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.